चित्रवाचन. चित्रात तुम्हाला काय दिसते, कोण कोण आहे, काय करत आहे, कुठे करत आहे, याचं तुम्हाला माहिती सांगायची आहे. काय करायची आहे? माहिती सांगायची आहे. छोटे छोटे वाक्य बोलायचे आहे तुम्हाला, तुम्हाला माहिती सांगायची आहे. आता मुलं काय खेळत आहे, कोणता खेळ खेळत आहे? फुटबॉल. हा, पुन्हा, हा पुन्हा झुला झुलत आहे. हा, पेंटिंग करत आहे. पुन्हा पाहत आणि पाहत आहे कॅमेरा की दुर्बीण? दुर्बीनला दूरची वस्तू दिसते ना जवळ, तर तो कदाचित मुलगा काय करताय, दुर्बीननी पाहत आहे. बरोबर आहे. झाडाखाली मुलगा बसलाय, तो काय करताय? झाडाखाली पेंटिंग करत आहे. बरोबर आहे. त्याच्या हातात काय आहे रे? काय आहे त्याच्या हातात? पेंट आहे का ब्रश आहे? ब्रश आहे. इकडल्या झाडाखाली मुलगा काय करताय? अभ्यास करत आहे. तो पुस्तक काय करताय? पुस्तक काय करताय? वाचत आहे. त्यानंतर एक मुलगी झुल्यावर काय करताय? झोका घेत आहे ना? हो. मुलं काय करताय? हा, आकाशात काय आले आहे?